नाशिकरोड प्रभाग क्रमांक 21 मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या 6 कोटी रुपयांच्या नगरविकास निधीतून विविध विकास कामांचं भूमिपूजन माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, माजी नगरसेविका ज्योती खोले, कोमल मेहरोलिया यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. रस्ता काँक्रिटीकरण, CCTV, benches व खेळणी, ग्रीन जिम, स्टीम वॉटर, पाणीपुरवठा आदी कामांचा त्यात समावेश आहे. भूमिपूजन सोहळ्याच्या वेळी राजू लवटे, प्रताप मेहरोलिया, श्याम खोले, निवृत्ती अरिंगळे, बाळासाहेब देशमुख, मनोहर कोरडे, चंद्रकांत विस्पुते, विकास बोराडे, प्रदीप देशमुख, बबन गवळी, बाळासाहेब सरोदे, बापू फडोळ, कृष्णा लवटे, बंटी कोरडे, गिरीश लवटे, किरण देशमुख, अभिजित धोंगडे, विनय भंडारी, स्वप्नील लवटे, मंगेश लांडगे, सोमनाथ मोरे, दिलीप भोसले, किशोर कलंत्री, प्रकाश पुंड, अनिल आंबेकर, प्रदीप बेहनवाल, संकेत खोटे, नरेंद्र खोटे, सुनील चांडक, बाळासाहेब राऊत, शर्मिला जाधव, सुनीता जाधव, शुभांगी खोले, राजश्री गवळी, डॉक्टर राकेशचंद्र कनोजिया, देविदास शिरसाट, डॉक्टर KD बुवा, विजय देसाई, विवेक देशमुख, दिगंबर डबे, अरुण आहेर, बाळासाहेब देशमुख, कैलास कुमावत, सुनील चांडक, शरद जगताप, महेंद्र धोंगडे, नामदेव गावडे, मनोहर बुचडे, बाळासाहेब सरोदे, ॲडव्होकेट रत्नाकर गायकवाड, दत्तात्रय मोरे, अशोक व्यवहारे, राजेंद्र भोसले, DG Patil, Suresh Kadbane, Ramesh Jachak, Balasaheb Gaidhani, Rajendra Gaikwad, Umesh Kapse, Arun Aher, Shankar Ausekar, Bhausaheb Thorat, Devidas Shirsat, Purushottam Lalwani, Eknath Bhoge, Prabhat Joshi, Subhash Gunjal, Sunil Gaikwad, Anil Vyavahare, Mohini Narriyani, Madhuri Mahajan उपस्थित होते. आता 6 कोटीचं भूमिपूजन होत आहे. मनपा 2 वर्षांपासून प्रशासकीय राजवट आहे. प्रभागातील सर्व कामं थांबली आहेत. आम्ही चारही नगरसेवकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रयत्न केले, तसंच 6 कोटींचा निधी आणला. अजून परत 9 कोटी रुपयांचा म्हणजेच प्रभागासाठी एकूण 15 कोटींचा निधी आला असून त्यामुळे प्रभागाचा निश्चितच कायापालट होईल, असं माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, ज्योती खोले, कोमल मेहरोलिया यांनी सांगितलंय.
आजच्या या विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपले चारी कार्यक्षम नगरसेवक आणि इथे उपस्थित या परिसरातील सर्व नागरिक, गेली 2 वर्ष प्रशासकीय कार्यकाल चालू असताना ज्या विकास कामांना खोड बसला होता तो आपले लाडके मुख्यमंत्री शिंदेजी यांच्या व आपल्या ह्या चारी नगरसेवकांच्या प्रयत्नातून आपल्या प्रभागाला 6 कोटी रुपयांचे ही विकास कामे चालू झाली आहेत. या आपल्या परिसरातही सुरक्षेच्या दृष्टीने 2 असे CCTV कॅमेरे तसेच कॉलनी वैयक्तिक जे रोड आहेत तेही कॉन्क्रिटीकरण करण्याची खूप दिवसाची ही मागणी पूर्ण होत आहे. आपल्या परिसराच्या वतीने या चारी नगरसेवकांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो.
आज या प्रभागामध्ये या प्रभागाचे सर्व चारही आमचे कार्यकुशल, हुशार, अत्यंत हुशार आणि धडाडीचे नगरसेवक श्री शामराव खोले, आप्पासाहेब लवटे, RD Dhongade आणि कोमलताई मेरुलिया यांच्या अथक परिश्रमातनं, प्रयत्नातनं आदरणीय मुख्यमंत्री श्री शिंदे साहेब यांनी जो 6 कोटीचा निधी दिला त्याबद्दल माझ्या वतीने आणि प्रभागातील नागरिकांच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की आज या 6 कोटीच्या कार्यक्रमामध्ये CCTV असतील, स्टॉर्म वॉटर असेल, जलशुद्धीकरणचं हे असेल, अनेक शुभ कार्यक्रमाचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे. या गेले 2 वर्ष प्रशासकीय राजवट चालू होती. प्रशासकीय राजवटीमध्ये कुठलेही विकास कामं होत नव्हती आणि जरी झाली तरी ते तात्पुरती मर्यादित असायचे. पण आज या चारही अत्यंत हुशार आणि कार्यकुशल नगरसेवकांच्या माध्यमातून आमच्या खोलेताई असतील त्यांच्याही अथक परिश्रमातून आज या कामांना शुभारंभ होतोय. मी या चारही नगरसेवकांचं कौतुक करतो की त्यांनी एवढा मोठा निधी येथे ओढून आणला आणि प्रभागाची जास्तीत जास्त भरभराट आणि चांगल्यात चांगली सुविधा ते या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याबद्दल मी त्या सर्व चारही नगरसेवकांचे मनापासून धन्यवाद देतो त्यांना आणि त्यांचे आभार मानतो.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे निधी उपलब्ध करून दिला 21 वार्डासाठी, त्यासाठी जे तळमळीने हिरिरीने काम करणारे आमचे सर्व चारही नगरसेवक या सन्मानाला पात्र आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आमच्या कॉलनीतील संपूर्ण सिमेंटचे रस्ते तयार होणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक चौकांमध्ये CCTV बसवून या वार्डामध्ये अनेक अशा सुविधा निर्माण करणार आहे. याबद्दल या सर्व नगरसेवकाचे आणि माननीय मुख्यमंत्र्याचे आमच्या वॉर्डच्या तर्फे, आमच्या सर्व नगर या कॉलनी रहिवाशांच्या तर्फे आम्ही सगळ्यांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी या गुलमोहर कॉलनीतील रहिवासी बंधू भगिनी आपल्या कॉलनीतील आज हा जो काही कामाचा भव्य शुभारंभ होतोय, गेल्या 5-6 महिन्यापासून आपल्याकडे प्रशासकीय कारभार असताना, 2 वर्षापासून महापालिकेमध्ये प्रशासकीय कारभार असताना, कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना आपल्या या वार्डाचे लाडके नगरसेवक श्री रमेश भाऊ ढोंगडे, त्याचप्रमाणे सूर्यकांत आप्पा लवटे, तसेच कोमलताई मेहरोलिया व ज्योतिताई खोले या चौघांच्या प्रयत्नाला यश येऊन पाठपुरावा केल्याने आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी उदार अंतकरणाने 6 कोटी प्रथम याच्यामध्ये मंजूर केले. आणि त्याचप्रमाणे आत्ताच मला रमेश भाऊंनी सांगितलं की अजून 9 कोटी त्यांनी आपल्याला देण्याचं आश्वासन दिलेलं आहे की ज्याचा जी दिले त्याचा GR झाला, म्हणजे तब्बल 15 कोटीच्या आसपास या वार्डाचा कायापालट होण्यामध्ये भरपूर मोठी अशी रक्कम त्यांनी भरघोस उदार अंतकरणाने आपल्याला दिलेली आहे आणि लवकरच या वार्डाचा कायापालट निश्चित स्वरूपात होईल. या कॉलनीच्या वतीने मी आश्वस्त करू इच्छितो की आपणच यापुढे आमचे नेतृत्व असाल, लोकप्रतिनिधी म्हणून निश्चित आम्ही तुम्हाला भरघोस मतांनी महापालिकेत पाठवू, याबद्दल आपण निशंक करा. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक 21 मधील नाशिक महानगरपालिका नाशिक प्रभाग क्रमांक 21 मधील विविध विकास कामाचे भूमिपूजन होत आहे. माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या स्वनिधीमधून या ठिकाणी 6 कोटीच्या कामाचे आज भूमिपूजन होत आहे. त्यामध्ये 2.25 कोटी रुपयाचं कॉन्क्रिटीकरण आहे, CCTV 1.5 कोटीचे आहे, ड्रेनेज 75 लाखाचे, पाणी पुरवठा 75 लाख रुपयाचं आणि बेंचेस आणि खेळण्या मुलांसाठी या 75 लाख रुपयाचे आहे. अशा टोटल 6 कोटीचे कामं माननीय एकनाथराव शिंदे यांनी आपल्या नाशिकरोड महापालिकेला 30 कोटी रुपये, 26 कोटी रुपये असे निधी दिलेले. अशा 13 प्रभागांमध्ये या कामाचा शुभारंभ आज होतोय. त्या माध्यमातून आपल्या प्रभाग क्रमांक 21 मध्ये सुद्धा त्याचा विविध ठिकाणी नारळ फोडून त्या कार्यक्रमाची सुरुवात होते. त्या माध्यमातून आम्ही प्रभाग क्रमांक 21चे सगळे नागरिक व इथले सगळ्या शिवसैनिकांच्या वतीनं एकनाथराव शिंदेचे जाहीर जाहीर आभार मानतो आणि त्यांचे स्वागत करतो, कारण की त्यांनी आमच्या नाशिक रोडला भरभरून निधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.